पाचकंदील मार्केटमधील व्यावसायिकांची अवाजवी भाडे आकारणी त्वरित रद्द करा, असोसिएशन ऑफ बिझनेस and commerce ABCDची मागणी. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन तर निदर्शने करीत अवाजवी भाडे आकारणी निषेध. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील प्राचीन असलेले पाचकंदील मार्केट येथे गेल्या 60 ते 70 वर्षापासून अनेक व्यावसायिक व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करून कुटुंबाचे पालनपोषण करीत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून धुळे महानगरपालिकेत आपले भाडे प्रामाणिकपणे भरत आहेत, परंतु धुळे महानगरपालिकेकडून त्यांना भाडेवाढीची नोटीस देण्यात आली असून कोणताही सारासार विचार न करता सध्याच्या भाड्यापेक्षा 100 पटीपेक्षा जास्त भाडे वाढ आकारण्यात आली आहे. सदर नोटीसीमुळे येथील व्यावसायिक हतबल झाले असून त्यांचे पुढे जीवन मरणाचा प्रश्न उभा राहिला असून मार्केटमध्ये अत्यंत लहान लहान व्यावसायिक असून त्यांच्या वार्षिक उत्पन्नापेक्षा सदर भाडे वाढ अतिशय जास्त असून धुळे महानगरपालिकेने पाचकंदीलमधील व्यावसायिकांची अवाजवी भाडे आकारणी त्वरित रद्द करण्यात यावी, कारण व्यापार जिवंत राहिला तरच शहराचा विकास होईल असे या निवेदनात म्हटले असून येथील असोसिएशन ऑफ बिझनेस and commerce ABCDचे अध्यक्ष सुभाष कोटेचा यांनी निवेदनातून म्हटले असून एका शिष्टमंडळाद्वारे धुळे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी येऊन जिल्हाधिकारी आणि महानगरपालिकेचे आयुक्त यांना सदर ABCD असोसिएशनच्या वतीने निवेदन देण्यात आले. धुळे शहर सुंदर व्हायला हवे, शहराचा विकास व्हायला हवा, यासाठी वाजवी भाडेवाढ करायला आमचा कोणताही विरोध नाही, परंतु अवाजवी भाडेवाढ करून एकीकडे शहराचा विकास आणि दुसरीकडे अनेकांचे आयुष्य भकास हे कोणालाही मान्य होणार नाही. त्यामुळे सदरची अवाजवी भाडे आकारणी त्वरित रद्द करण्यात यावी अशी मागणी असोसिएशन ऑफ बिझनेस and commerce ABCDचे अध्यक्ष सुभाष कोटेचा, उपाध्यक्ष गोकुळ बदान, सेक्रेटरी किशोर गिंदोडिया, खजिनदार सुधाकर पाचपुते आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी केले आहे. यावेळेस मोठ्या संख्येने व्यापारी वर्ग उपस्थित होता. घोषणा बा 5-50 घोषणा देऊन टाका.
अवाजवी भाडेवाढ, अवाजवी भाडेवाढ, अवाजवी भाडेवाढ, भाडेवाढ, व्यापाऱ्यांवर अन्याय,
मनपाने केलेली
अवाजवी भाडेवाढ, अवाजवी भाडेवाढ, व्यापाऱ्यांवरील अन्याय, व्यापाऱ्यांवरील अन्याय, अवाजवी भाडेवाढ. धुळे शहरातील अत्यंत प्राचीन असे पाचकंदील भाजी मार्केट आणि त्या भाजी मार्केटमधले सगळे व्यापारी या ठिकाणी एकत्रित जमलेले आहेत.
धुळे महानगरपालिकेने या व्यापाऱ्यांवरती फार मोठा अन्याय केलेला असून 100% भाडेवाढ झालेली आहे. मागील करारनाम्याप्रमाणे ती भाडेवाढ आणि सध्याची आलेली नोटीस यामध्ये 100 पटीचा फरक आहे. मित्रांनो, या व्यापाऱ्यांनी दिवस रात्र जरी दुकान एकत्र चालवलं तरी सुद्धा त्यांच्या वार्षिक उत्पन्नापेक्षा 100% भाडेवाढ जास्त आहे. व्यापारी पूर्णपणे हतबल झालेला आहे, निराश झालेला आहे आणि यानंतर जर ही भाडेवाढ रद्द झाली नाही तर शेतकऱ्यांप्रमाणे या धुळे शहरात सुद्धा आत्महत्या झाल्याशिवाय राहणार नाही. 60 ते 70 वर्षापासून या व्यापाऱ्यांची तिसरी चौथी पिढी या ठिकाणी कार्यरत आहे. छोटीशी उपजीविकाने हे व्यापारी आपला दैनंदिन चरितार्थ चालवत आहेत. तुम्ही जर विचार केला तर अगदी छोटेसा गाळा आहे, आडवी म्हैस सुद्धा बसणार नाही अशा प्रकारच्या या छोट्याशा गाळ्यांमध्ये वर्षानुवर्ष आम्ही व्यापारी या ठिकाणी व्यापार आणि व्यवसाय करीत असून या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती काही आर्थिक या ठिकाणी फार मोठं उत्पन्नाचं साधन आम्हाला असं नाही आहे. आमचा जीवनाचा चरितार्थ कसा तरी भागतो आणि अशा अवस्थेमध्ये कोणत्याही प्रकारचा सारासार विचार न करता धुळे महानगरपालिकेने ही अन्यायकारक भाडेवाढ या ठिकाणी केलेली आहे. आजूबाजूच्या शहरांमधला विचार केला, त्यांच्या रेडी रेकनर दरपेक्षा कितीतरी फार मोठी नाही. आम्ही म्हणतो धुळे शहराचा विकास व्हायला जावा, आमचा त्या बाबतीत कोणताही विरोध नाही, परंतु एकीकडे धुळे शहराचा विकास होत असताना अनेकांचे जर आयुष्य बकास होत असतील तर अशा प्रकारचा विकास आम्हाला कदापि मान्य होणार नाही. आणि म्हणून आम्ही पाच कंदील व्यापारी असोसिएशन तर्फे, धुळे शहरातील ABCD association तर्फे मी धुळे जिल्ह्यातील आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, धुळे जिल्ह्यातील आदरणीय आयुक्त साहेब यांना दोन्ही हात जोडून नम्र विनंती करतो की आमच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि ताबडतोब ही भाडेवाढ रद्द करावी. 5 ते 10% पर्यंत भाडेवाढ असेल ती आम्हाला मंजूर आहे. धुळे शहराचा विकास आम्हाला मंजूर आहे. धुळेकर नागरिकांच्या पाठीमागे आम्ही सगळे व्यापारी आहोत, परंतु आमचं आयुष्य बकास करून तुम्ही धुळे शहराचा विकास करू शकणार नाही. व्यापार जिवंत राहिला तरच शहराचा विकास होईल हे लक्षात ठेवा. या आग्रहाची निमंत्रण विनंती या ठिकाणी आम्ही देत आहोत. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मी आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, आदरणीय आयुक्त साहेब यांना पुन्हा विनंती करतो की कोणत्याही प्रकारची भाडेवाढ न करता जैसे थे त्या परिस्थितीमध्ये आमच्या व्यापाऱ्यांना या ठिकाणी सहानुभूतीपूर्वक विचार करावा. ही दोन्ही हात जोडून नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.